नमस्कार. अर्जुन कल्पनाला बोलत असतो, मम्मा प्लीज असं नको वागूस, तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही. खरं तर माझं सायलीवरती खूप मनापासून प्रेम आहे, मी सायलीशिवाय नाही राहू शकत मम्मा, किती वेळा तुला सांगायचं. त्यावेळेला कल्पना बोलते, बस झालं अर्जुन, किती खोटेपणा करणार आहेस अजून, किती आमच्या भावनांशी खेळणार आहेस, मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही. तेव्हा प्रतापराव अर्जुनला बोलतात, अर्जुन अरे काय करतोयस तू, तिला नको ना उगाच त्रास देऊस, का तू तिच्या मनाशी खेळतोयस? अरे तिने काय करण्याचा प्रयत्न केला तू स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंयस, तरी सुद्धा तुला असंच वाटतंय का अजून? तुला अजून सुद्धा आम्हाला त्रास द्यायचा आहे अर्जुन, प्लीज जा ना. तेव्हा अर्जुन कल्पनाला बोलतो, मम्मा तुला माझा त्रास होतोय तर मी इथून निघून जातो, पण मी एकच गोष्ट सांगतो, मी सायलीवरती अगदी जीवापाड प्रेम करतो आणि मी त्यांच्याशिवाय राहू शकत नाही. खरं सांगायचं तर मम्मा, जेव्हा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य तुमच्या सर्वांसमोर येईल असं आम्हाला जेव्हा वाटत होतं तेव्हा तेव्हा आम्हाला एक गोष्ट माहिती होती की ती आमची मम्मा आमच्या सोबत असेल, आमची मम्मा आम्हाला समजून घेईल, ती आमची साथ कधीच सोडणार नाही. पण झालं उलटच, तू स्वतः सायलीचा हात धरून तिला बाहेर काढलंस स्वतः. तेव्हा कल्पना अर्जुनकडे बघतच राहते. अर्जुन कल्पनाला बोलतो, मम्मा खरंच अपेक्षा होती तुझ्याकडून, पण तू मात्र अपेक्षा भंग केलास. ठीक आहे मम्मा, तुला जे वाटलं ते तू केलंस, मी त्याच्या पुढे काहीच बोलणार नाही, फक्त एकच गोष्ट सांगतो मम्मा प्लीज समजून घे, गैरसमज करून घेऊ नकोस. तेव्हा कल्पना बोलते, अजून काय गैरसमज करून घ्यायचा आहे? तेव्हा अर्जुन बोलतो, तेच तर तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय, गैरसमज करून घेऊ नकोस, सायली खरंच खूप गुणी मुलगी आहे आणि सायलीसारखी मुलगी तुला शोधून सापडणार नाही, त्यामुळे तू तिच्याबद्दल असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा कल्पना अर्जुनकडे बघतच राहते. इकडे सकाळी सकाळी अर्जुन सायलीला भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा सायली अर्जुनला म्हणते, अर्जुन सर घरात कसं आहे सर्व? तेव्हा मधुभाऊ बोलतात, सायली पहिल्यांदा आतमध्ये चल. तेव्हा मात्र सायली मधुभाऊंना उलटून बोलते, मधुभाऊ प्लीज, अर्जुन सर माझा नवरा आहे आणि कितीही काही झालं तुमच्या दृष्टीने हे आमचं नातं काहीच अर्थ नसला तरी सुद्धा मी अर्जुन सरांना अगदी मनापासून नवरा मानलंय.
कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं होतं आमचं, पण काही झालं तरी आता आमचं एकमेकांवरती प्रेम आहे. तेव्हा मधुभाऊ गुपचूप आतमध्ये गेलेले असतात. त्याच वेळेला सायलीला अर्जुन बोलतो, खरं तर कालची परिस्थिती खूपच भयंकर होती. तेव्हा सायली बोलते, अर्जुन सर काय झालं, तुम्ही मला सांगणार आहात की नाही? तेव्हा अर्जुन बोलतो, सायली तुम्हाला जर का सांगितलं तर तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल. तुम्हाला माहिती तरी आहे का मम्मानी काल काय केलं? तेव्हा सायली बोलते, आईंना काय झालंय अर्जुन सर? आई अगदी व्यवस्थित आहेत ना? तुम्ही काही बोललात का? तेव्हा अर्जुन बोलतो, नाही मी काहीच बोललो नाही, पण तिला हा धक्का पचवणं खूपच कठीण जातंय. खरं तर तिला हा धक्का सहनच झाला नाही आणि म्हणूनच तिने आणि अर्जुन थांबतो. तेव्हा सायली बोलते, अर्जुन सर प्लीज, काय झालंय, काय केलंय आईनी, आई बऱ्या आहेत ना? तेव्हा अर्जुन बोलतो, खरं तर आईने काल स्वतःला संपवून घेण्याचा विचार केला, प्रयत्न केला. तेव्हा लगेच सायली बोलते, काय आईंनी एवढा टोकाचा निर्णय गाठला? अर्जुन सर मी तुम्हाला सांगत होते या गोष्टी आपण घरच्यांपासून नको लपवूया, पण तुम्ही मात्र माझं ऐकलं नाही, तुम्ही मात्र स्वतःचं तेच खरं केलं. तुम्हाला सांगत होते घरच्यांसमोर अशा जर का विचित्र पद्धतीने या गोष्टी आल्या तर कदाचित आपल्याला हे सावरणं खूपच कठीण जाईल, पण तुम्ही माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवला नाही. तुम्ही काय केलं, तुम्ही स्वतःच ऐकलं आणि घेतलात ना स्वतःच्या पायावर धोंडा पाडून. तेव्हा अर्जुन बोलतो, सायली हे सर्व त्या प्रिया आणि अस्मिताताईचं कारस्थान आहे आणि त्यांना जर का आपल्याला धडा शिकवायचा असेल तर आपल्याला लवकरात लवकर लग्न करावंच लागेल. तेव्हा सायली बोलते, परत एकदा खोटं, परत एकदा खोटं बोलून त्या घरात प्रवेश मिळवायचा नाही, मला जमणार नाही. त्यावेळेला अर्जुन सायलीला बोलतो, या वेळेला खोटं नाही तर देवा ब्राह्मणाच्या साक्षीने आपण लग्न करायचं. एवढंच काय तर या वेळेला मी तुम्हाला ठणकावून सांगतोय, माझं तुमच्यावरती प्रेम आहे म्हणून मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. आणि सायली आता तरी आपल्याकडे हा एकच पर्याय आहे जो तुम्हाला निवडायचा आहे. सायली बघा, तुम्हाला जर का त्या घरात यायचं असेल, त्या घरातल्यांची मनं जिंकायची असतील, त्या प्रियाला आणि अस्मिताईला धडा शिकवायचा असेल तर त्यासाठी आपल्याकडे या पर्यायाशिवाय दुसरा पर्याय नाही. आता तुम्ही ठरवायचं आहे तुम्ही काय करताय ते सांगा मला. माझी तरी अशी इच्छा आहे की आपण लग्न करूया.
हे ऐकून सायली बोलते, अर्जुन सर अजून सुद्धा विचार करा. काल जो काही प्रकार घडला तो प्रकार बघून तरी माझी आता इच्छाच होत नाही. खरं तर घरातल्यांना थोडा वेळ द्यायला पाहिजे, त्यांना सावरायला वेळ देऊया, मग आपण आपल्या प्रेमाने त्यांची मनं जिंकू. त्याच वेळेला लगेच अर्जुन बोलतो, सायली पण त्यासाठी तुम्ही त्या घरात तर पाहिजे. तुम्ही त्या घरात याल तेव्हा तुम्ही त्यांच्या समोर आसपास असणार आहात, तेव्हा तुम्ही तुमच्या प्रेमाने त्यांची मनं जिंकणार आहात की तुम्ही असं लांब राहून त्यांची मनं जिंकायचा प्रयत्न करणार आहात? त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर मला सुद्धा तुमच्याशिवाय राहणं खूपच कठीण झालंय. मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत अर्जुन सर. आणि खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला तुमच्या सोबत राहायचं आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, सायली माझ्यावरती विश्वास असेल तर तुम्ही माझ्यासोबत चला. तेव्हा सायली बोलते, आहे ना. तेवढ्यात तिथे कुसुमताई येते आणि कुसुमताई सायलीला बोलते, जा सायली, आजपर्यंत या माणसावरती मी कधीच विश्वास ठेवला नाही, पण आज मात्र विश्वास ठेवते, कारण माझी पूर्णपणे खात्री पटले, हा माणूस तुला कधीच फसवणार नाही. जर का या जगात तुझ्यासाठी कोणता मुलगा शोधायचा असेल ना तर याच्यापेक्षा भारी मुलगा आम्ही शोधूच शकत नाही. हाच तुझ्यासाठी योग्य आहे. अर्जुन सरांना तुझी काळजी आहे. तुला काही दुखलं खुपलं तर त्यांच्या मनाला लागतं. प्लीज सायली तू जा, तू मधुभाऊंचा विचार करू नकोस. आई वडील मुलांवरती रागवतात पण काही काळ गेल्यानंतर ते जवळ सुद्धा करतात, तशी तुझी सुद्धा वेळ येईल. पण आता जर का तू इथे राहून जर का तू तिकडचा विचार करत असशील तर तुला तिकडे जाणं भाग आहे. तेव्हा सायली अर्जुनच्या हातात हात देते आणि ती अर्जुन सोबत निघून जाते. इकडे सायली आणि अर्जुनने लग्न केलेलं असतं. अर्जुन आणि सायली घरी आलेले असतात तेव्हा अर्जुन मोठ्यानी मम्मा अशी हाक मारतो. समोर उभ्या असलेल्या सायली आणि अर्जुनला बघून कल्पनाला धक्का बसतो. प्रतापराव, अश्विन, पूर्णाजी समोर आलेले असतात. पूर्णाजी त्यांच्याकडे बघतच बसते. अस्मिताला तर काही बोलायलाच नको, ती लगेच बोलते, पुन्हा एकदा धोका, पुन्हा एकदा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून आली की काय ही मुलगी, नाहीतरी हिला अशी सवयच आहे. तेव्हा मात्र अर्जुन अस्मिताला बोलतो, अस्मिताई खरं सांगायचं तर तू माझी मोठी बहीण आहेस म्हणून मी तुला काहीच बोलत नाही, नाहीतर तुझं थोबाड फोडायला सुद्धा मी मागे पुढे बघितलं नसतं. तू माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करतेस, मी कधी तुला विचारलं का? तू तुझ्या नवऱ्याला सासरच्या लोकांना सोडून आमच्या इथे का तडमडतेस? तेव्हा मात्र अस्मिता मोठ्याने ओरडते, अर्जुन तोंड सांभाळून बोल, तू काय बोलतोस याचा विचारच करत नाहीस, तू तुझ्या मोठ्या बहिणीशी बोलतोस. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, जर का मोठ्यानीच कसं वागायचं ते जर का विसरत असतील तर मग आम्ही काय करायचं?
आम्ही तुम्हाला एवढं ठणकावून सांगतोय की आमचं एकमेकांवरती प्रेम आहे, यामध्ये सायलीची काहीच चूक नाही, उलट जी काही चूक आहे ती माझीच आहे. मीच त्या मूर्ख मुलीशी, प्रियाशी म्हणजे तन्वीशी लग्न करायला नको म्हणून मी सायली समोर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं खरं तर त्यांच्यासमोर ती फाईल ठेवली आणि मग सायलीने त्याच्यावरती सही ठेव केली. खरं सांगायचं तर सायलीकडे कोणता ऑप्शनच नव्हता. याच गोष्टीचा मी उलट फायदा घेतला, त्यांनी माझ्या कोणत्याच गोष्टीचा फायदा घेतला नाही. खरं तर मम्मा जर का सायलीला फायदाच घ्यायचा असता तर या घरात आल्यानंतर त्यांनी या घरची सून म्हणून तुझ्याकडनं दागदागिने, तुझ्याकडून पैसे खूपच काही घेऊ शकले असत्या किंवा एखादी प्रॉपर्टी सुद्धा मागितली असती, पण त्यांनी मात्र तसं केलं नाही. त्यांनी काय केलं, त्यांनी तुमचा विश्वास जिंकला, तुम्हाला प्रेम तुम्हाला प्रेम केलं. एवढंच काय तर तुम्हाला सगळ्यांना माईनं जप जपलं. घरातल्यांना काही झालं तरी त्यांच्या मनाला लागायचं. या घरातली माणसं कशी खुश राहतील हे सर्व बघितलं, पण तुम्ही मात्र एका झटक्यात त्यांना घराबाहेर काढलं. पण आता खरंच सांगतोय, सायलीशी मी लग्न करून या घरात आलोय, त्यामुळे सायली आता इथेच राहणार. तेव्हा मात्र कल्पना सायलीजवळ जाते आणि सायलीला विचारते, सायली आता तरी आम्हाला फसवत नाहीयेत ना? तेव्हा सायली बोलते, नाही आई, आता मी लग्न करून आलीये, खरंच आलीये, मला तुमची सून राहायचं आई आणि माझं अर्जुन सरांवरती प्रेम आहे. तेव्हा कल्पना बोलते, सायली खरंच सॉरी, काल जे काही वागले ते चुकीचं होतं, पण ही एक शेवटची संधी देते तुला, त्या संधीचा जर का तू फायदा घेतलास तर ठीक आहे, पण जर का पुढच्या वेळेला खोटं बोललीस ना तर मात्र ही कल्पना तुला कधीच माफ करणार नाही. आणि स्वतः कल्पना अर्जुन सायलीचं औक्षण करते. अस्मिताला मात्र या गोष्टीचा राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन आणि सायली सुभेदारांच्या घरात लग्न करून आलेत की खरोखर अर्जुनला पडलेलं हे एक स्वप्न असेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.